जळगावच्या जामनेर दोडापूर अजिंठा डोंगर रांगांमध्ये अग्नितांडव सुरू आहे. आगीमध्ये वृक्षगुरांचा चारा आणि डोंगरालगत असलेली शेतकऱ्यांची साधन संपत्ती जळून खाक झाली. अजिंठा वनविभागाचे कर्मचारी आग विझवण्याचा प्रयत्न करतायत. धुळ्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला खिंडार पडणारे माजी आमदार शरद पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होईल. धुळ्यामध्ये खिडकी तोडून घरात प्रवेश करत घरफोडी करणाऱ्या खिडकी गँगचा पर्दाफाश झालेला आहे. गुन्हे शाखेच्या पथकानं दोन मोठ्या घरफोड्यांचा छडा लावलाय. यावेळेस महिंदळेमध्ये एका घरामध्ये लाखो रुपयांच्या दागिन्यांची चोरी आणि देवपूरमधील दुसऱ्या घरफोडीमध्ये दागिन्यांचा 11 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. नंदुरबार तालुक्यातील काकर्दे इथं श्री खंडेराव महाराज यात्रोत्सवानिमित्त 12 गाड्यांची लांगड भगत बन्सीलाल महाराज यांनी ओढली. यावेळेस अक्षय तृतीयेनंतर तिसऱ्या दिवशी यात्रा भरते. यावेळेस लांगड ओढण्याची भगत आणि वाघ्या मुराळी यांनी मंदिराला प्रदक्षिणा घातली. यावेळेस भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करण्यात आली. नंदुरबारमध्ये इन्वे आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी टाकाऊ प्लास्टिक बाटल्यांपासून साहित्य वापर करत पक्ष्यांसाठी अन्न आणि पाण्याची सोय केलेली आहे. जिल्ह्यामध्ये तापमानाचा पारा 43 अंशांवर गेला, त्याचे परिणाम पक्ष्यांवरही होतात. त्यामुळे हा उपक्रम विद्यार्थ्यांनी राबवला, त्याचं सगळीकडेच कौतुक होत आहे.